श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीनं आज द्वैमासिक पतधोरण जाहीर केलं. बँकेनं रेपो दरात कपात करण्याचा निर्णय घेतल्यामुळे कर्जदारांना काही प्रमाणात दिलासा मिळणार आहे. काय आहे पतधोरण, त्याची वैशिष्ट्य आणि महत्त्व, तसंच देशाच्या विकासावर त्याचा काय परिणाम होतो, याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी घेतलेला आढावा आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, भारतीय रिझर्व्ह बँक ही देशाची केंद्रीय बँक आहे. देशातल्या आर्थिक संस्थांना शिस्त लावण्यासाठी एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसमध्ये या बँकेची स्थापना करण्यात आली. भारतीय चलनाचं वितरण आणि नियंत्रण करणं, देशातल्या बँकांचं संचलन, देशाच्या आर्थिक व्यवस्थेचं नियंत्रण आणि व्यवस्थापन ही मध्यवर्ती बँक करते. त्याबरोबरच देशात आर्थिक स्थैर्य राखणं आणि वस्तूंच्या किमती स्थिर ठेवण्याचं कामही भारतीय रिझर्व्ह बँकेद्वारे करण्यात येतं. देशाचं पतधोरण ठरवण्याचं महत्त्वाचं कामही याच बँकेद्वारे होतं. लोकसभेत देशाचा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची बैठक सुरू झाली होती. या समितीनं आज द्वैमासिक पतधोरण जाहीर केलं. या आर्थिक वर्षातलं हे अंतिम पतधोरण आहे. या समितीनं रेपो दर पाव टक्क्यानं कमी केल्यामुळे व्याजदरात कपात होणार आहे. रिझर्व्ह बँकेनं जाहीर केलेल्या पतधोरणातल्या वैशिष्ट्यांबद्दल ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर यांनी माहिती दिली.
रिझर्व्ह बँकेचं पतधोरण आज जेव्हा जाहीर झालं तेव्हा पंचवीस पैशांनी किंवा पंचवीस बेसिस पॉईंटनी व्याजदर कमी करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. एक लक्षात ठेवायला पाहिजे की एकूण मार्केटचा जर विचार केला तर मार्केट जवळजवळ पन्नास बेसिस पॉईंट किंवा पन्नास पैशांनी कमी होईल असा त्यांचा होरा होता. रिझर्व्ह बँकेने याबाबतीत जाहीर करताना एक गोष्ट स्पष्ट केली की सध्या तरी त्यांचं धोरण हे न्यूट्रल आहे, म्हणजे सबुरीचं धोरण आहे. जेव्हा आपण इकॉनॉमिक पॉलिसीचं धोरण म्हणतो आणि रिझर्व्ह बँक म्हणतो तेव्हा मुख्यत्वे दोन पॉलिसीज असतात. एक म्हणतात हॉकिश आणि दुसरं म्हणतात डोविश. तर जेव्हा आपण अशा गोष्टी म्हणतो की जेव्हा रिझर्व्ह बँक इंटरेस्ट रेट वाढवते तेव्हा अक्षरशः मॉनिटरी पॉलिसी एकदम कंडिशन टाईट असतात आणि इन्फ्लेशन म्हणजे महागाई कंट्रोल करायची जेव्हा जरुरी असते तेव्हा हॉकिश धोरण होतं. आणि ह्याच्या विरुद्ध डोविश धोरण म्हणजे साधारण ते वृद्धीला अनुकूल असतं, तिथे इंटरेस्ट रेट्स कमी असतात. सध्या जरी पंचवीस पैशांनी इंटरेस्ट रेट कमी केले असले तरी त्यांचं धोरण हे न्यूट्रल आहे, म्हणजे ते डोविशकडे झुकणारं थोडंसं असं आहे असं आपण म्हणू शकतो, पण सध्या तरी तसं नाही आहे. त्याला कारणं पण त्यांनी सांगितले आज की जगामध्ये एवढी सध्या अनिश्चितता आहे, अजूनही नवीन अमेरिकन प्रेसिडेंट आल्यानंतर सुद्धा युद्ध काही थांबलेलं नाही जे आपल्याला वाटत होतं ते. त्याविरुद्ध जे एक प्रकारचं टॅरिफ वॉर चालू आहे, म्हणजे ज्या ड्युटीज एकूणच देशावर लादल्या जात आहेत त्याच्यामुळे अनिश्चितता आहे. कधी एवढं लक्षात ठेवा की जेव्हा अनिश्चितता असते आणि जेव्हा ड्युटीज लावल्या जातात तेव्हा नक्कीच महागाई वाढू शकते आणि त्या दृष्टीने मला वाटतं रिझर्व्ह बँकेने हे स्वतः सध्या सबुरीचं धोरण घेतलं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की पंचवीस पैशांनी जरी व्याजदर कमी केला असला तरी जर आपण असं एक विश्वास ठेवला की आपल्या आता जे ई एम I याच्यामध्ये तफावत होईल तर तसं काही होत नाही, ज्याला ट्रान्समिशन म्हणतात, म्हणजे बँका हा प्रत्यक्ष लाभ ग्राहकांना कितपत देईल यामध्ये शंका असते. आणि मागे पण आपण बघितलं होतं की जेव्हा अशा काही प्रकारच्या गोष्टी झाल्या तेव्हा ग्राहकांना थेट फायदा मिळण्यास बराच वेळ लागतो. दुसरी गोष्ट अशी आहे की आता बँकांमध्ये स्पर्धा होईल. पंचवीस पैशांनी जेव्हा व्याजदर कमी होतो तेव्हा जास्ती व्याजदर देणाऱ्या बँकेमध्ये ठेवी येऊ शकतात आणि त्यासाठी सर्व बँकांना आपल्या व्यवसायासाठी काहीतरी स्ट्रॅटेजी ठरवायला लागेल. त्याविरुद्ध जी बँक कमी दरात कर्ज देईल त्या बँकेकडे जास्ती ग्राहक येऊ शकतात. म्हणजे बँकांना पण आता हे एक आव्हान आहे या परिस्थितीमध्ये की आपले ग्राहक ठेवण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी काय स्ट्रॅटेजी करायची. आणि हे करताना ज्याला आपण म्हणतो की नेट इंटरेस्ट मार्जिन असतं, म्हणजे बँकांचा जो नफा असतो त्याच्यामध्ये फरक पडू शकतो. आणि त्यामुळे मला वाटतं थोडी आजचा बाजार, शेअर बाजार पण बघितला तर थोडी निराशाच दिसते, कारण बँका ह्या पन्नास पैशांनी हा रेट कट होईल असं धरून होत्या आणि ज्याला आपण रिझर्व्ह रेशो म्हणतो सी आर आर, त्याच्यामध्ये सध्या काहीच तफावत केली नाहीत. आणि मोठी गोष्ट सांगायची म्हटलं तर सध्या तरी जी तरलता आहे म्हणजे क्रेडिटचं क्रंच आहे त्यावरती काही असं ठोस दिसलेलं नाही आहे बँकांना आणि त्यामुळे त्या दृष्टीने बँकांनी थोडं निगेटिव्ह धोरण आखले असं दिसतंय. अजून एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की येत्या वर्षभरामध्ये महागाईचा जो एकंदरीत कल आहे त्याचा विचार केला तर रिझर्व्ह बँकेने असं स्पष्ट सांगितलं आहे की महागाई ही चार पूर्णांक पाच, चार पूर्णांक दोन, तीन पूर्णांक एक आठ आणि चार पूर्णांक दोन अशी ह्या चार तिमाहीमध्ये असणार आहे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या. ह्याचा एक स्पष्ट अर्थ आहे की मोठ्या प्रयासाने ही महागाई चार टक्क्याच्या टप्प्यात येऊ शकते. त्यांनी दोन गोष्टी यामध्ये अजून स्पष्ट केल्या की जी धरणं आहेत, रिझर्वेअर आहेत, त्यामध्ये चांगल्या प्रकारचं सध्या पाणी आहे, त्यामुळे तिथे काही कुठे धोका निर्माण होऊ नये. त्याशिवाय अन्नाची सुबत्ता आहे, म्हणजे आपण असं म्हटलं जातं की जगाचं ब्रेड बास्केट म्हणजे एक मोठी आपण म्हणू शकतो की थैली आहे भारताकडे. सध्या अमेरिकेला ब्रेड बास्केट म्हणतात, पण भारतामध्ये एवढ्या प्रचंड प्रमाणावर अन्नधान्याचं उत्पादन होत आहे, तर त्या दृष्टीने असा एक दिवस येईल की भारताकडे सगळे लोक बघत असतील आशेने की ह्यांच्याकडून मला अन्नधान्य मिळेल. अजूनसुद्धा डाळींमध्ये आपण ज्याला आपण म्हणतो आत्मनिर्भर नाही आहे, तर येत्या पाच ते सहा वर्षामध्ये आपण आत्मनिर्भर करण्याचा याच्या मागील आठवड्यात आलेल्या बजेटमध्ये पण मानस जाहीर केला आहे आणि त्यामुळे कमीत कमी आयात होऊ शकते आणि त्यासाठी मला वाटतं ही पण एक चांगली धोरणात्मक गोष्ट आहे. तिसरी गोष्ट म्हटली तर ज्या हिशोबाने रुपया आणि डॉलर यांची सध्या सांगड घातली जाते की दिवसेंदिवस रुपया हा कमकुवत होत चालला आहे, तर त्यात एक मोठे डोकेदुखी ह्या दृष्टीने आहे की आपण तेल आणि सोनं हे मोठ्या प्रमाणात आयात करतो आणि तेलाचे भाव अजून सुद्धा काही तसे म्हणाल तर कमी झालेले नाहीत, अजून खनिज तेल स्वस्त मिळत नाहीये. त्यामुळे ही जी डिपेंडन्सी आहे त्यामुळे भारताला फॉरेन एक्सचेंज हे काढावेच लागतील. मागील महिन्यात बघितलं जवळजवळ एकशे तीस बिलियन डॉलरचा भारताने डॉलर विकले रुपयाचा स्थैर्य आणण्यासाठी, पण तरीसुद्धा रुपया आता आपण बघितलं तर साडेसत्याऐंशीच्या घरात आहे. आणि अर्थातच यामध्ये फक्त जेव्हा व्होलॅटिलिटी येते तेव्हाच मध्यवर्ती बँक म्हणजे आर बी आय काही धोरणात्मक निर्णय घेऊन बाईंग किंवा सेलिंग करते. म्हणजे ही जी खरेदी विक्री आर बी आयकडून होते ती फक्त रुपया आणि डॉलर हे स्टेबल ठेवण्यासाठी, आणि सध्या तरी मात्र ही डोकेदुखी रिझर्व्ह बँकेपुढे आहेच. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की महागाईच्या दृष्टीने जर विचार केला तर नुकत्याच जाहीर झालेल्या अंदाजपत्रकामध्ये जे थ्रेशोल्ड आहे मिनिमम इन्कमचं, साधारण बारा लाखापर्यंत आपल्याला इन्कम टॅक्समध्ये सूट मिळणार आहे. याचा अर्थ लोकांच्या हातामध्ये जास्ती पैसे खेळते राहणार आहेत आणि ते जास्तीचे पैसे खर्च येऊ शकतात. याचाच अर्थ काय होतो की त्या दृष्टीने पुन्हा महागाई वाढू शकते. आणि शिवाय दोन हजार सव्वीस साली आठवा वेतन आयोग अंमलात येईल, तेव्हासुद्धा सरकारी जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात पैसा अवेलेबल असू शकेल. म्हणजे पुढच्या एक वर्षाचा विचार केला तर हे मला वाटतं धोरण तसं ज्याला आपण म्हणतो की तारतम्य ठेवून केलेलंच आहे, पण एकूणच बाजाराची अपेक्षा आहे की अजून निदान पंचवीस पैशाने तरी हे व्याजदर कमी व्हावेत पुढच्या मिटिंगला. आणि जर खरंच वातावरण जर स्टेबल झालं, म्हणजे एकूणच अमेरिकी प्रेसिडेंट जे काही त्यांच्या म्हणजे नेशन फर्स्ट हा उद्देश घेऊन जे काही करतायत, तिकडे टॅरिफ लावतायत, त्याच्यातून पण एकदा साधारण एक मध्यम मार्ग निघाला तर जगामध्ये पण जेव्हा एकूण ज्याला म्हणतो की स्थैर्य होईल तेव्हासुद्धा रिझर्व्ह बँक हा निर्णय घेऊ शकते. आणि त्या अनुषंगाने असं होऊ शकतं की अजून एक रेट कट ह्या पहिल्या तीन सहा महिन्यामध्ये येऊ शकतो आणि तो मार्केटला दिलासा देणार असेल. पण हे मात्र नक्की की सध्याच्या काळामध्ये रिझर्व्ह बँक गव्हर्नरनी जे काय अनाऊन्स केलं आणि कमिटीने हा जो निर्णय घेतला हा एकूणच मध्यम मार्गी आहे आणि ज्याला आपण म्हणतो की न्यूट्रल स्टॅन्स त्यांनी ठेवला आहे. त्यासाठी डोवी स्टॅन्स करायला जरी मार्केटची किंवा सरकारची अपेक्षा असली तरी सध्या तरी त्यांना त्यासाठी थांबावं लागेल. आणि जर चार टक्क्याच्या पट्ट्यात जर महागाई निर्देशांक जर येऊ शकला, कारण त्याच्यात अन्नधान्याचा महत्त्वाचा जो फॅक्टर असतो, ज्याला जास्ती करून बटाटा, कांदा आणि टोमॅटो ह्याचे भाव जर कंट्रोलमध्ये आले तर ह्या बाबतीत इन्फ्लेशन कमी होईल आणि रिझर्व्ह बँकेला त्या दृष्टीने निर्णय घेण्यास काहीतरी ज्याला म्हणतो की एक लेग रूम मिळेल अशी अपेक्षा आहे.
श्रोते हो, गेली पाच वर्ष कर्जदार, उद्योजक रेपो दरात कपात होण्याची प्रतीक्षा करत होते. यंदा रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात कपात केल्यामुळे काही अंशी त्यांना दिलासा मिळणार आहे. बँकांचे व्यवहार तसंच उद्योग विश्वावरही या रेपो दर कपातीचा परिणाम जाणवू शकतो. याबाबत अर्थविषयक अभ्यासक ओंकार कामत यांनी माहिती दिली.
आज आर बी आय गव्हर्नर यांनी पतधोरणामध्ये शून्य पॉईंट पंचवीस टक्क्याची व्याजदरात कपात करून पाच वर्षाची अर्थव्यवस्थेची व्याजदरात कपातीची प्रतीक्षा संपवलेली आहे.
हे पतधोरण हे अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने फार विशेष आहे. ह्या पतधोरणाचा बँकिंग सिस्टमवर परिणाम समजण्याआधी बँक काय करते हे आपण समजून घेऊया. बँक आधी काय करते, सर्वसामान्य माणसाकडून, कंपन्यांकडनं सेव्हिंग अकाउंटच्या स्वरूपात, करंट अकाउंटच्या स्वरूपात, एफ डीच्या स्वरूपात, आर डीच्या स्वरूपात ठेवी घेते आणि उदाहरणार्थ ठेवी स्वस्तात घेते, सात टक्क्यामध्ये घेते आणि कर्जाच्या स्वरूपात म्हणजे आठ टक्क्यात, नऊ टक्क्यात त्याच्यावर कर्ज उपलब्ध करून देते. अशी बँक स्वतःसाठी प्रॉफिट जनरेट करते. आता आपण समजूया की या पतधोरणाचा आणि या व्याज कपातीचा बँकेसाठी आणि सर्वसामान्य माणसासाठी, अर्थव्यवस्थेसाठी कसा फायदा होणार आहे. आता या पतधोरणामध्ये व्याज दरात जो कमी केलेले आहेत त्यामुळे म्हणजे बँक जे कर्ज उपलब्ध करणार आहे ते स्वस्त दरात कर्ज उपलब्ध करणार आहे. उदाहरणार्थ आधी जे कर्ज आठ टक्क्यामध्ये उपलब्ध होत होतं ते कदाचित आता सात पॉईंट पाच टक्क्यामध्ये उपलब्ध होणार आहे सर्वसामान्य माणसासाठी. हा सर्वसामान्य माणसासाठी फार मोठी फायद्याची गोष्ट आहे. ह्याच्यामुळे काय होणार आहे, लोकांचे ई एम I कमी होणार आहेत. ज्याला गृहकर्ज घ्यायचंय तो स्वस्तामध्ये गृहकर्ज घेऊ शकतो. ज्याला वाहन घ्यायचंय, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, त्याच्यासाठी कर्ज अगदी स्वस्त दरात उपलब्ध होणार आहे. आता एखाद्या माणसाला घरात मध्ये काही काम करायचं असेल, काही फर्निचर बाय करायचं असेल तर वैयक्तिक कर्ज सुद्धा अगदी ह्याच्यामुळे आधीपेक्षा स्वस्त दरात उपलब्ध होणार आहे. याचा ओव्हरऑल अर्थव्यवस्थेला सुद्धा फार मोठा फायदा होणार आहे. या पतधोरणाचा कंपनीजना कसा फायदा होणार आहे आणि त्यामुळे बँकांना त्याचा कसा फायदा होणार आहे हे आपण आता समजूया. उदाहरणार्थ कंपनीजना मोठे मोठे प्लांट्स लावण्यासाठी, मॅन्युफॅक्चरिंग युनिट स्थापन करण्यासाठी फार मोठ्या बिझनेस लोन्सची गरज असते. ते आधी समजा दहा टक्क्यांना मिळत असेल, ते आता ह्या पतधोरणामुळे कदाचित स्वस्त दरात अवेलेबल होईल. त्यामुळे कंपनीजचा प्रॉफिटेबिलिटी वाढणार आहे आणि बँकांकडनं लोन घेण्याचं प्रमाण वाढणार आहे. याचा बँकांच्या दीर्घकालीन नफ्यावर फार मोठा फायदा होणार आहे. बिझनेसेस वाढल्यामुळे फार मोठी रोजगार निर्मिती होणार आहे. त्यामुळे बँकांना ठेवी सुद्धा सहज आणि स्वस्त दरात उपलब्ध होणार आहेत. कमी व्याजदरामुळे अधिकाधिक ग्राहक बँकेकडे आकर्षित होतात, ते पण विशेषतः कर्ज घेण्यासाठी. त्यामुळे बँकांच्या ग्राहकांची संख्या वाढते आणि ही गोष्ट बँकांसाठी विशेष फायद्याची आहे. व्याजदर कमी झाल्यामुळे ग्राहकांना कर्ज घेणे सुलभ होते, ज्यामुळे ते जास्त खर्च करू शकतात आणि वाढीव खर्चामुळे बँकांची जास्ती कमाई होऊ शकते. एकंदरीत काय तर व्याजदरात कपात करून आर बी I governor यांनी भारतीय अर्थव्यवस्थेला आणि बँकिंग सिस्टमला एक फार मोठा बूस्टर डोस दिलेला आहे. याचे फार मोठे सकारात्मक आणि दूरगामी परिणाम भारतीय अर्थव्यवस्थेवर होतील याची मला खात्री आहे.
श्रोते हो, गेली काही वर्ष रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात कपात केली नव्हती. मात्र यंदा रेपो दरात पाव टक्का कपात केल्यानं गृह, वाहन, शैक्षणिक, वैयक्तिक आणि कॉर्पोरेट कर्जावरच्या व्याजदरात कपातीचा मार्ग मोकळा होणार आहे. महागाईनं त्रस्त झालेल्या जनतेला रेपो दरात कपात झाल्यामुळे काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता तज्ज्ञांकडून व्यक्त होतेय. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कोळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार, निवेदन राजश्री आगाशे.